काय रे प्लॅनिंग काय आजचा?
हे काय शेवई बनवायची.
आज लयच पदार्थ चालल्यात, बासुंदी ही ही काय आहे बासुंदी होय?
हा.
आज काय मुळे होय?
काय नाही, असंच पार्टनर घरी गेल्या सोडून.
<laughs> कोण?
जयदीप गावडे.
आणि
हा. ते असते तर अजून चांगलं नियोजन झालं असतं बरं का, पण ते नाही त्याच्यामुळे व्हायचं.
हम्म. काय करतोय आता?
खीर करायची आहे.
ती भाजतोय का?
हा.
ती तेलात भाजतोय का तुपात?
तुपात.
पहिलं म्हणलं की काय हवाय हवा.
येताय का जेवाय?
जेवाय नको आता.
थांबा की.
आता तुम्हाला दाखवून जातो की घराकडे. तो अमर बगाडी काय म्हणतोय बघ.
काय अमर?
खीर बनवतोय खीर. इकडे खीर बनवतोय, इकडे त्यांनी बासुंदी बनवली, इकडं अंडा गो. अजून काय आहे? काय टाकलं?
साखर.
खराब करू नको म्हणतोय अमर बगाडी, खराब करू नको.
राहिली जास्त म्हणा.
काय लागा आजी पप्पाचं तरी वय आहे का? सांगून टाकत जा की कसं कळायचं लोकांना.
तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतो.
किती जण बघते?
दोनशे अकरा.
म्हणजे आहे कुत्रे आहे आपलं चांगलं.
दोनशे अकरा.
आता शहात्तरवर चालेल.
बाबराव शेवले कमी झाले तर.
हां,
पाच वेळा झाले ना.
अजित तोरवे एक नंबर आचार्य आहे
महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात, एक नंबर आहे वाटतं. हाय ना, खरं आहे काय?
नाही.
एकी.
सगळा रूममध्ये तुपाचाच वास सुटलाय बा.
काय आता तू बसला.
कुठे बाटली
हा तरी
नाही, आत ठेवली पेटीत.
तू?
काय उगाच चेष्टा करतोय. असं असं. बेकार चेष्टा करू नका. तात्याने बघितलं राडा होईल.
हा,
तात्याने राडा बघितलं राडा होईल. आता बाबा बाहेर घेऊ आपण. अं, जेवायला थांबता काय? थांबा की राव, लय जोरात केलंय राव.
त्याचं नाव काय?
ए, ना सांगतो.
संस्कार. संस्कार ये आत ये.
हा, बूट घालून नाही लागा.
संस्कार बूट बाहेर काढून ये केला का? स्वयंपाक चाललाय काय रे, असं वागतो संस्कार? तुझ्यावरती संस्कार आहेत का नाही त्या?
अहो ते गेलं घरी निघून.
संस्कार घरी जाऊ नको. हॅलो हाय, थोड्या वेळाने.
काय चाललंय मित्रांनो? जेवला नसता लागू लागा, जेवा झोपा जेवा लागा.
आज काय विशेष? आज विशेष नाही काय, आज मालिश विशेष.
बाप्पा आली का जेवायला?
पप्पा श्रीखंड घ्यायचं आणायचं आणि चाल आणि अंतर
यायला काय? ए, एवढं काय खातो लागा?
लाईव्ह केल्यामुळे स्टाईल मारतोय त्यो.
बाप्पा, मी दोन चार डबा आणि बरं का.
करावं का चेष्टा करताय बिन कामाची जीवाची.
मग करेक्शन मारून नको.
अरे खरंच राहू दे, पैसे नाही.
आता थोड्या वेळाने चिक्कू ज्यूस मारणार.
नाही नाही, तसलं नसतंय आपल्याकडे.
तंगी चालू या.
दूध राहिलं नाही सगळं, त्याला टा संपवलं या.
अहं.
बासुंदीला दूध संपवलं सगळं. आज
म्हणजे दूध जर आणलं तर होणार का चिक्कू ज्यूस? मग चिक्कू नाही तर.
हा, ते लावलंय झाड आता लावलंय बघा रानात. थांबा थोडा दिवस.
तू किती आहे रे?
सहावी.
एक कविता म्हणून दाखव की. हे तू किती आहे? तुला येते कविता?
गाडी चावी का?
हा,
तुला नाही गाडी तुला घेतली का?
नाही.
कविता दाखव की म्हणून.
काय
संस्कार, तू इथे बस.
मला म्हणाय.
अरे ये ना का काय वेड्यासारखं.
मग म्हणू काय कविता?
तालमीतले पोरं आडमट असतात.
रडणार नाही ना पण.
नाही रडत. हा.
तुला स्वयंपाक कर- करून नाही
कविता ना गोष्ट सांगतो.
बस, सांग.
एक होते म्हातारी आणि ते लहानपणी मरून जाते.
हा.
हा गोष्ट आहे.
वा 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 वा.
कॉलेज लागते गोष्ट सांगावी ह्यांना काय येत नाही गोष्ट.
कोड कोड कोड.
बाबू एक बरं.
हा बा हा, मला आठवत्या कविता, मी क्वालिटी कविता म्हणणार.
कोडी सुरू काय? कोडी सुरू काय? हा कोड कोड कोड.
थांबा. अं, कुठली म्हणून सांग.
म्हण की कुठली तरी एक.
टेलिंग नाही नो पप्पा म्हणू का?
हा, इटिंग शुगर नो पप्पा. हा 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 हा
Johnny Johnny yes papa.
हा
ए थांबा थांबा.
Sugar.
मी ओ मी जॉनी जॉनी म्हणणार, तू येस पप्पा म्हणायचं पुढे.
मग बाहेर
Johnny Johnny eating
Yes papa. आयो. Yes papa.
हा?
eating sugar.
नाही काय निवांत आता सुरू झालं तर
No.
अरे लागा
पप्पाच म्हणतोय.
माझ्या
बाबाच्या वयाचा लागत.
पप्पाच म्हणतोय.
ए, चल, चला. गाडी चावी कुठे? चल चला हो चालेल. हे बाहेर चला इकडं.
हा हा हे म्हणे.
इथंच आहे आज.
असं कोणता गेट जायचं की.
अजित म्हण की.
होय आजी.
म्हणा नाही की पुढचं हे.
हा, हे म्हण रे.
Johnny Johnny eating sugar open your mouth.
Yes papa. No papa.
दुसरी मग काय चाललंय? प्रॅक्टिसला येत नाही काय नाही?
कोडी सुरू का तुला?
एवढं नाही मी आणि मी जेव्हा येतो तेव्हा तुम्ही आहे ना.
कोडी सुरू का तुला?
हा तर मोठा गोळ चाललाय.
असं कोणतं गेट आहे तिथं आपण जाऊ शकत नाही?
नाही खरंच इकडे मी असतो.
काय असं कोणतं गेट?
आणि बाहेर. हा, पहिलवान.
असं कोणतं गेट आहे तिथं आपण जाऊ शकत
कोण पैलवान? कोण पैलवान?
हा,
असं कोणतं गेट आहे?
कोण पैलवान?
तुझ्या कुठे आहे?
घरी
इकडे ये.
सांग ना, सांग ना.
सांगता येत नाही. ती म्हणतोय तू आल्याशिवाय, दोन्ही जोडीदार म्हणते तू आल्याशिवाय येणार नाही.
ते तू रोज वापरतो, रोज वापरतो.
एक म्हणतो तू आल्याशिवाय येणार.
सांगता येत नाही, रोज वापरतो
कोण तू? ते होय.
हा, ते म्हणते ते
तुम्ही येऊच नका म्हणा, पैसे पाठवा दोन हजार तिकडे म्हणा.
कोलगेट.
ए यार, चालतंय की.
हे बी आठवून मग झालं.
तू घरी गेलता का?
ना.
हा का?
तिथंच मुक्काम आहे माझा.
बस झालं नियोजन आता.
झाली का भाजी?
तुला दिसेना.
खाण्याजवळ केलंय का पण?
हा.
हा.
खाण्याजवळ केलंय का?
खाण्याजोगं नाही राव सगळं, आता सगळं फेकून द्यायचं.
होय. तू खरं नाही, तू धक्का देत ना पुढं.
नाही नाही, जेवणार मी मी आधी पोट भरून घेणार, मग मारायचे तेवढं मारा.
आणि ती व्हिडिओ दाखवला का पाटलांना?
बाप्पा गरम करते.
बापू, तेवढा व्हिडिओ दाखवला का पाटलांना? आपण जेवायला बसलेलो सगळी.
कशाला राव? कशाला बाब्या?